Three zero Hazur Sahib Nanded Pune express.
नमस्ते बंधू भगिनींनो, स्वागत आहे आपलं श्री छत्रपती संभाजीनगर शहराच्या औरंगाबाद स्टेशनच्या प्लॅटफॉर्म नंबर एकवर. आता आपण बघणार आहोत ट्रेन नंबर सतरा हजार सहाशे तीस नांदेड परभणी संभाजीनगर पुणे एक्सप्रेस, जी सध्या स्टेशनात उभी आहे. कृपया अनाऊन्समेंट ऐका.
Hazur Sahib Nanded Pune express Hazur Sahib Nanded से चलकर मनमाड, कोपरगांव, अहमदनगर, दौंड के रास्ते पुणे को जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक एक पर खड़ी है. धन्यवाद. कृपया लक्ष द्या, गाडी क्रमांक एक सात सहा तीन शून्य हजूर साहिब नांदेड पुणे एक्सप्रेस हजूर साहिब नांदेड वरून मनमाड, कोपरगाव, अहमदनगर, दौंड या मार्गाने पुणे ला जाणारी प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर उभी आहे.
ही ट्रेन हैदराबाद, नागपूर तसेच इतर ठिकाणाहून नांदेडला येणाऱ्या भाविक यात्रेकरूंना चार ज्योतिर्लिंग दर्शनाला जायला फार सोयीची आहे. पहिली दोन आहेत श्री aundhanagnath आणि श्री parlivaijnath. त्यासाठी आपल्याला परभणी स्टेशनला उतरावे लागते. ही ट्रेन दुपारी साडेतीन वाजता नांदेडहून निघते आणि दुपारी साडेचार वाजता परभणी स्टेशनाला पोचते. परभणीहून श्री aundhanagnath फक्त पन्नास kilometre by road by bus आहे. परभणीहूनच Shri Parli Vaijnath by road by S T bus साठ किलोमीटर दूर आहे. पुढे तिसरे ज्योतिर्लिंग श्री ghrishneshwar श्री छत्रपती संभाजीनगर शहरापासून तीस kilometre by road by S T bus आहे. पण इथे ही ट्रेन रात्री सव्वा आठला पोचते, तेव्हा इथे रात्री हॉटेलमध्ये मुक्काम करून दुसऱ्या दिवशी सकाळी आपण श्री घृष्णेश्वरच्या दर्शनाला जाऊ शकता. पुढे चौथे ज्योतिर्लिंग श्री bheemashankar. ही ट्रेन पहाटे पाच वाजता पुण्यात पोचते. तेथून bheemashankar एकशे दहा किलोमीटर बाय रोड आहे.
एक सात छः तीन शून्य हजूर साहिब नांदेड पुणे एक्सप्रेस हजूर साहिब नांदेड से चलकर मनमाड, कोपरगांव, अहमदनगर, दौंड के रास्ते पुणे को जाने वाली कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक एक से चलने को तैयार है. हम आपकी सफल, सुखद एवं मंगलमय यात्रा की कामना करते हैं.
सविस्तर माहिती खालती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती कृपया वाचून घ्या. या गाडीचे रेल्वे टाईमटेबल आणि रोड मॅप बघून घ्या. पूर्वनियोजन करून यात्रा करणे चांगले. या ट्रेनला बघून सहज एक विचार सुचला. ही सतरा lhb कोचेसची छोटी ट्रेन आहे. फुल ट्रेन बावीस डब्यांची असते, म्हणजे आणखी पाच डब्यांची स्पेअर कपॅसिटी आहे.
तर तिला पाच गुड्स कंटेनर वॅगन जोडल्या जाऊ शकतात. एका वॅगनवर वीस फुटाचे दोन कंटेनर, पाच वॅगनवरती असे दहा कंटेनर एंड टू एंड म्हणजे पुणे ते नांदेड आणि नांदेड ते पुणे येऊ जाऊ शकतात. त्याने रेल्वेला तेवढेच ॲडिशनल इन्कम म्हणजे अधिकचा नफा होईल. दर्शकांचं याबद्दल काय मत आहे ते कृपया कॉमेंट्समध्ये कळवा. या ट्रेनने आणखीही काही देवस्थानांना जाता येते, त्याची माहिती पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास कृपया लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. धन्यवाद. ओम नमः शिवाय.